नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय 23 डिसेंबरसाठी. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीसाठी लेवल आहे 23,670 ते 23,700, हा एक झोन आहे. आणि जर मार्केट उद्या सोमवारी 23,700च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि या झोनच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 23 डिसेंबरसाठी 51,000चा एक 51,000चा रेजिस्टन्स आहे आणि जर 51,000च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण सेन्सेक्स दिलेला 78,400चा पुट दिला होता, 99 रुपयाला दिला होता आणि तो बघू शकता तुम्ही इथं 99 रुपयेपासून 412 रुपये 30 पैशापर्यंत गेलेला आहे. आणि जर बघितला तर रिटर्न्स अगदी 990 रुपयेमधून 3,133 रुपयेचं प्रॉफिट काढलेलं आहे. इतका हा परफॉर्मन्स आहे. आणि जर विचार केला तर 316%चं प्रॉफिट एकाच दिवशी मिळते आणि दररोज यामध्ये 50 ते 70%चं प्रॉफिट आपण घेत असतो. तर हे सर्व जर शिकायचं असेल तर तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. येणारी नवीन बॅच 26 डिसेंबरपासून चालू होते, संध्याकाळी 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. बाजूला नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.